नाही तुमची मला भीती वाटते म्हणून मी काय तुम्हाला का देत नाही भाऊ टक्के उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेचे नेते आणि माजी आमदार रवींद्र थंगेकर यांनी मागील काही दिवसांपासून भाजप नेते व केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या विरोधात आरोपांची मालिका सुरू केली आहे शिंदे यांनी यावर संयम आणि सबोरी बाळगण्याचा सल्ला दिला असला तसंच पक्षात कारवाईची चर्चा रंगली असली तरीही धंगेकर यांनी आपली टीकेची मालिका थांबवलेली नाही दरम्यान आता या प्रकरणात कॉल रेकॉर्डिंग मॅन म्हणून चर्चेत असलेले रमेश पाटील समोर आले पाटील यांनी थेट रवींद्र धंगेकर यांना फोन केल्याचा ऑडिओ रेकॉर्डिंग सध्या सोशल मीडियावर चांगलंच व्हायरल झालंय पोन रमेश मी फोन लागताच धंगेकर म्हणाले रमेश भाऊ मी तुमच्या फोनचीच वाट पाहत होतो तुम्ही प्लीज मला काही बोलू नका मला तुमची भीती वाटते या संभाषणानंतर दोघांमधील संवादाचा हा व्हिडिओ पसरत असून राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरलाय हॅलो हॅलो धंगेकर साहेब बोलतो का सर हो साहेब मी छत्रपती संभाजीनगर मधून रमेश पाटील बोलतोय सामाजिक कार्यकर्ता तुम्हाला विनंती काय बोलू बोलू नका मला भाऊ ऐका ना भाऊ ऐक ना भाऊ प्लीज तुम्ही काय तरी मला भाऊ नाही नाही बोलणार भाऊ ऐक ना भाऊ शब्द अशा वाद बघतोय तुमच्या फोनच्या आलाय मला भाऊ भाऊ ऐका ना भाऊ तुम्ही बोलू नका तुम्ही नाही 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 बिलकुल तुम्ही जे काम करताय काय करताय मला तुम्ही नाही ऐक ना भाऊ तुम्ही जे काम करताय ना ऐका ना तुम्ही बोलता बोलता नाही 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 तुम्ही जे काम केलं करताय ना भाऊ ते यांनी चंद्रकात पाटलांनी केलं पाहिजे एवढं मला कळतं काय माझी विनंती मला घरी मला काय बोल भाऊ काय नाही उद्योग माझा भाऊ विषय असा आहे बरं का विषय असा आहे की बघा ठीक आहे बघा आज तुमची जात मला माहित नाही माझी जात माहित नाही चंद्रकांत पाटील स्वतः जैन धर्मी असून स्वतःच्या मंदिराला वाचू शकत नाही तो व्यक्ती काय पुण्याला वाचव मला सांगा बरं हॅलो नाही तुमची मला भीती वाटते म्हणून मी काय तुम्हाला रिप्लाय देत नाही भाऊ शंभर टक्के अरे यार भाऊ आहे का नाही मी म्हणत होता बाबाचा मला का अजून फोन येत नाही का येत नाही पण आलाच अरे बाबा ऐकाल तुम्ही जे करता काम त्याच्याबद्दल अभिनंदन बरं का तुमचं आणि ऐकाल माझे मोहळ पण दुश्मनी कोणीच नाही पण हे काम यांनी चंद्रकांत दादानी करायला पाहिजे एवढं मला माहिती बरं बरं जो व्यक्ती स्वतःच्या जातीसाठी लढू शकते तो महाराष्ट्रासाठी काय करालो डायरेक्ट जातीसाठी लढतात समाजसाठी लढतात तुम्ही पुणेकर म्हणून आणि व्यक्त काय सांगू तुम्हाला तुमच्यामध्ये माझा फार जीव आहे बरं का आय लव्ह यू भाऊ म्हणून मोठे थँक्यू थँक्यू का फीड करू का भाऊ मी अरे कारण फीड करतो काय बोलू ना नका फोन अरे भाऊ बघा चुकीचं केलं तर बोलू चुकीचं करत नाही मी दिवसापासून ठरलं बाबाचा फोन आला तर आपल्या त्याचे नाही भाऊ नाही किती घाबरत तुम्हाला मी नाही नाही घाबरायचा विषयच नाही दादा बघा तुमचं जे कर्तव्य चांगलं आहे बरं का मला माहित नाही घोटाळा झालाय असं नाही पण काम कोणाचं त्या प्रकारे बघा याच काम आहे ना चंद्रकांत पाटला तिथून इथून आले इथून आता इथून सपोर्ट कोणत्याही पालकमंत्र्याचं शिवाय हे काम करू शकत नाही कोणत्या गोष्टी मी तुमच्या सारखी फिल्म बघत असतो हा बाबा माझ्या अंगावर कधी पण मला समजून आणि टाकू नका एवढं करा नाही टाकणारच शंभर टक्के टाकणार आहे का तेच म्हणतो मला फक्त परत किती की चंद्रकांत पाटलाचं काम आहे का नाही करायचं नाही तुम्ही आपण मी बाबा तुम्ही छोटा माणूस आहे भाऊ काय बोललो मी तुम्हाला माझ्याकडे काही नाही मी पण छोटाय पण माझे एक म्हणणे हे काम चंद्रकांत पाठल बर विषय असाय भाऊ का नाही जेवरी म्हणून बरं संभाजीनगर त्यांचं असं म्हणणं आहे की अगर मोर साहेबांना जागा लागत असेल तर संभाजीनगर मध्ये देऊ फक्त तेवढं मंदिर सोडून घ्या असं म्हणणं आहे त्यांचं ते देत आहे बरं जैन जेंट लोक श्रीमंत आहे आमचे संभाजीनगरचे ते मोर साहेबांना जागा देते चाळीस पन्नास एकर काय लागत असेल तर ते त्यांना म्हणजे याच्यावर लोन काढून घ्या फक्त ते पुण्याचं तेवढं मंदिर सोडून द्या भेट भाऊ एकदा शंभर टक्के शंभर टक्के आणि तुमचं काम एकदम प्रचंड आहे फोन यायची अपेक्षा होती परमेश्वर फोन आला फक्त मला कुठं घेऊ नका मोठा भाऊ आय म्हणून तुम्हाला मी ब्युरो रिपोर्ट महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी